hingoli च्या vasamatमधील अभियंता yogesh panchal इराणमध्ये बेपत्ता झालाय. गेल्या अनेक दिवसांपासून त्याच्याशी कुठलाही संपर्क न झाला- न झाल्यानं त्याचं कुटुंबीय सुद्धा सध्या चिंतेत आहेत. व्यवसायाच्या माध्यमातून इराणमधील मित्रांना बोलवल्यानं yogesh panchal हा सात डिसेंबर रोजी इराणमध्ये गेलेला होता. मात्र आज पंचवीस दिवस उलटले तरीही मुलाशी कुटुंबियांचा कुठलाही संपर्क झाला नाही. इराणमधील भारतीय दूतावासाशी संपर्क साधून योगेशशी बोलण्याचा अतोनात प्रयत्न केला, मात्र त्याला अपयश आलं. आता देशाचे पंतप्रधान मोदीच आपल्या मुलाला परत आणू शकतात असा विश्वास योगेश आईनं व्यक्त केला. दरम्यान yogesh panchal यांच्या कुटुंबियांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी संतोष भिसे यांनी, पाहूयात.
vasamatचा तरुण अभियंता yogesh panchal हा इराणमध्ये गेला आहे. आज तब्बल चोवीस दिवस झाले आहेत, मात्र या अभियंता जे आहेत तर संपर्क नाही आहे. यांचं कुटुंब पूर्णतः व्याकुळ झालं आहे. अ, योगेशची आई आपल्यासोबत आहे, कारण योगेशची वाट जी आहे तर आतुरतेने पाहते. अ, आई, मला सांगा, योगेश भाऊ सोबत तुमचं कधी बोलणं झालं होतं, काय बोलणं झालं होतं आणि काय वाटतं तुम्हाला?
सहा तारखेला योगेश सोबत माझं बोलणं झालं होतं. आम्ही व्हिडिओ कॉल करून बोलला होता. मला हॉटेल दाखवलं होतं फिरून. आई असं असं आहे, मी आज आपणच खाल्ले, इथं जेवायला नीट भेटलं नाही, असं तसं म्हणू लागला. आणि तो बिझनेससाठी गेला होता तिकडं इराणला. आम्हाला सांगून गेलता घरी. मोदी साहेबांना माझी कळकळीची विनंती आहे, माझ्या काळजाचा तुकडा माझ्या इथपर्यंत आणून सोडतील हा माझा विश्वास आहे मोदी साहेबांवर. आणि मोदी साहेबांनी माझं एवढं लक्ष देऊन स्वतः काम करावं.
सर, योगेशचं माझं बोलणं सहा तारखेला झालं होतं. अं, आम्ही एक तास जवळपास व्हिडिओ कॉलिंगवर बोललो आणि योगेश अं, एक आपल्या इकडचे फ्रूट्स फार चांगले आहेत, हळद चांगली आहे, पण त्याला इराणमध्ये एक ऑर्डर भेटली होती बनानाची. ती आदिओ फ्रूट नावाची कंपनी, सादेक, मिस्टर सादेक यांना भेटायला गेला होता सर तिथे तो. तशी त्यांची डील पण झाली होती, व्हॉट्सअप चॅट पण आहे तशी माझ्याकडे. आणि तो सादेकला बोलूनच सर अं, तिकडे गेला होता, कारण सादेकला त्यांनी लेटर मागितलं होतं, इन्व्हिटेशन लेटर, पण त्यांनी देण्यास नकार दिला. आणि योगेश काय मुंबईला इराणच्या एम्बेसीमध्ये जाऊन इन्क्वायरी केली होती त्यांनी, पण ते नॉमिनल इन्व्हिटेशन लेटर मागत होते, पण सादिकने दिलं नाही. मग योगेशने सादिकला विचारलं की मी टुरिस्ट विजावर आलो तर मला तिकडे फिरता येईल का? तर सादिक हो बोलला. म्हणूनच योगेशनी पुढे जाण्याचा निर्णय घेतला.
निश्चितच खरोखरच सरकार योगेशचा शोध केव्हा घेते आणि आमचं बाळ आम्हाला कधी डोळ्यांना दिसतंय, अशीच आर्त आता या कुटुंबाकडून लागलेली आहे. Santosh Bhise, Pudhari news, Hingoli.